नवीन वर्ष संपताना आपल्याला असं वाटतं की चला हुश, हे वर्ष जरा कठीण होतं, बरं झालं गेलं एकदाचं. <laughs> किंवा काही जणांना असं वाटतं की अरे यार, या वर्षातनं बरंच काही छान घडलं, I hope next year पण असंच घडेल. किंवा काही जणांना पडलेले प्रश्न असतात आणि ते प्रश्न असे असतात की त्याची उत्तरं मिळतच नाहीत. <laughs> मला वाटतं ही जी प्रश्नांची मालिका आहे ना, ती अशी सुरूच राहते, फक्त तिच्या तऱ्हा बदलतात. आणि आज त्या तऱ्हा मी तुम्हाला कवितेतून ऐकवणार आहे. I hope तुम्हाला आवडेल. वर्ष सरतात, पण काही प्रश्न अनुत्तरितच राहतात. आपण एकमेकांना विचारलेले प्रश्न, आपण एकमेकांना विचारलेले प्रश्न, न विचारताच सुटलेले प्रश्न, रुईसारखे नाजूक प्रश्न, रुईसारखे नाजूक प्रश्न, तर सुईसारखे बोचरे प्रश्न. काही तरल प्रवाही प्रश्न, काही तरल प्रवाही प्रश्न, तर काही नाळेशी जखडलेले प्रश्न, काही न विचारलेले प्रश्न, काही न विचारलेले प्रश्न, बंद पापणीमागे लपवलेले प्रश्न, गवताच्या पातीसारखे थंडगार प्रश्न, गवताच्या पातीसारखे थंडगार प्रश्न, पाण्यात बुडूनही जळणारे प्रश्न, उत्तरांचा हट्ट असलेले प्रश्न, <laughs> उत्तरांचा हट्ट असलेले प्रश्न, तर अपेक्षेची उपेक्षा करणारे प्रश्न. काही प्रश्न अभेद्य वर्तुळासारखे, काही प्रश्न अभेद्य वर्तुळासारखे, तर काही सोपे सरगाठी इतके एकमेकात गुरफटलेले प्रश्न, दूर होण्यासाठी निमित्त झालेले प्रश्न. सांगायचं असतं बरंच काही, सांगायचं असतं बरंच काही, पण प्रश्नांची मालिका कधी संपेल माहीत नाही. अरेच्चा, आणखी एक प्रश्न. <laughs> सो माझे हे प्रश्न कदाचित मी अशी अपेक्षा करते की तुमचेही असतील आणि तुम्हाला सुद्धा असे तऱ्हेतऱ्हेचे प्रश्न पडतच असतील आणि ते कायम आयुष्यभर पडणार आहेत. So be prepared yourself. <laughs> So yeah, I hope तुम्हाला ही कविता आवडली असेल आणि मी पुन्हा एकदा असं घाबरत घाबरत हळूच कमबॅक करते, तर तुम्हाला आनंद झाला असेल अशी अपेक्षा करते.
तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. इंस्टाग्राम, फेसबुक इतर सगळीकडे शेअर करा, मला मेन्शन करायला विसरू नका आणि असंच प्रेम करत राहा. तोपर्यंत जस्ट फील it.